आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील खडकाळी सिग्नल परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे वाहनांमध्ये भरले जात असल्याची माहिती मिळताच सदर परिसरात सापळा रचत खडकाळी येथील पटांगणमधील पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे वाहनांमध्ये गॅस भरले जात असल्याचे निदर्शनात आले असता एजाद चांद शेख, वय 23, राहणार नायकवाडपुरा, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्याकडून 46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात भरलेले सहा सिलेंडर, तीन रिकामे सिलेंडर, वजन काटा, लोखंडी स्टँड, इलेक्ट्रॉनिक मशीन हस्तगत करत पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, राहुल पालखेडे, राम बर्डे, अमोल कोष्टी, किरण सिरसाट आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.